अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर येथील विश्रामगृहामध्ये शिवसेना शिंदे गट पक्षाची बैठक संपन्न झाली. तालुक्यातील शिवसेना पक्षाची मोर्चेबांधणी व पक्ष बळकटीकरण सोबतच येत असलेल्या जिल्हा परिषद, नगरपंचायत या निवडणूक अनुषंगाने आपले उमेदवार उभे करण्याचे आहेत. त्या कारणाने गाव तेथे शाखा, नवीन पदाधिकारी नियुक्ती या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली. या बैठकीचे अध्यक्ष म्हणून जिल्हा प्रमुख गोपाल अरबट होते. उपजिल्हा प्रमुख सुनील केने, महिला जिल्हा प्रमुख अरुणा इंगोले, पुरुषोत्तम बनसोड, धामणगाव रेल्वे मतदारसंघ संघटक माया देशमुख, महिला उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सुधीर खंडार, युवासेना तालुका प्रमुख पवन ठाकरे, विलास धांडे, अमोल शिरभाते, तात्या सोळंके, सुशीलचंद्र येवतीकर, के के पाटील, कांतेश्वर नागोलकर. बैठकीचे प्रास्ताविक पुरुषोत्तम बनसोड यांनी केले तर आभार प्रदर्शन सुनील केने यांनी केलं. नांदगाव खंडेश्वर येथून उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे यांचा हा वृत्तांत.